Holi रे होळी, खा गोड गोड पुरणाची पोळी, असं आम्ही आमच्या लहानपणी म्हणायचो. आणि खरंच पुरणपोळी खाण्यात जी मजा आहे ना ती कुठल्याही पदार्थामध्ये नाही. आणि पुरणपोळी नक्की कशी असावी तर अगदी काटोकाट पुरण भरलेलं असावी आणि मस्त टमटमीत फुगलेली असावी. जितकं पुरण पुरणपोळीमध्ये जास्त बसतं तितकीच पुरणपोळी 2 ते 3 दिवस तशीच मौसूद राहते. आणि अगदी साध्या आणि सोप्या सोप्या टिप आणि ट्रिकसहित इथं हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना अगदी आहे ना तेलावर लाटलेली पुरणपोळी आणि तीही 2 प्रकारे कशी बनवायची, तुम्ही थापून सुद्धा बनवू शकता आणि लाटून सुद्धा बनवू शकता. जसं बाहेर पुरणपोळी मिळते ना अगदी लुसलुशीत, तशीच पुरणपोळी घरामध्ये सुद्धा आरामात बनवू शकते आणि तीही गव्हाच्या पिठापासून. ही पुरणपोळी आहे ना तोंडामध्ये नाही तर ओठावर विरघळणारी आहे आणि पुरण बघू शकताय अगदी काटोकाट भरलेलं ही पुरण आहे. रेसिपी जर म्हणाल ना अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे, पण यामध्ये ना अगदी छोट्या छोट्या टिप्स सांगितल्यात, या तुम्ही लक्षात ठेवून जर ही तेलपोळी बनवली ना तर तेलपोळी बनवणं अगदी अवघड काम नाहीये, अगदी चुटकीसरशी हे काम तुम्ही करू शकता. तर इथं बघा मी एक वाटी एक कप डाळ घेतलेली आहे चण्याची आणि ही 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. तर बऱ्याचदा आपण पोळी करायचं जर म्हटलं तर डाळ 15 ते 20 मिनिटं अगोदर भिजत घालतो, पण सणासुदीच्या काळामध्ये पुरण पटकन कसं शिजवायचं, डाळ पटकन कशी शिजवायची ही अगदी छोटीशी ट्रिक इथं सांगणार आहे मी. तर त्यासाठी इथं पाणी घालून घेतलं डाळीमध्ये, थोडंसं हळद मीठ घातलं आणि आहे ना एक सुपारी घातली, म्हणजे आमच्या इकडे याला सुपारीचं खांडसुद्धा म्हणतात. त्याच्यामुळे आहे ना डाळ कितीही जुनी असू द्या नवीन असू द्या अगदी पटकन शिजली जाते आणि 2 शिट्ट्या इथं काढून ही डाळ चांगली शिजवून घेते. एका साईडला पीठ मळून घ्यायचंय, तर त्यासाठी इथं मी गव्हाचं पीठ घेतलंय 2 वाटी. आता इथं त्याच कपामध्ये थोडंसं पाणी आणि हळद घातलेले, थोडंसं मीठ सुद्धा घातलंय बरं का पिठामध्ये, नाहीतर काय होईल जी पोळी आहे ना ती थोडीशी पंचट लागू शकते. आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ सुरुवातीला तरी चांगलं घट्टसर मळून घ्यायचंय, अगदीच पातळसर ठेवायचं नाहीये, नाहीतर पुढं जी ट्रिक सांगणार आहे ना मी त्याच्यामुळं हे पीठ अगदी पातळसर होऊन जातं. म्हणून पीठ मळत असताना सुरुवातीला चांगलं घट्टसर मळून घ्यायचं. आता इथं बघा जेवढं मी कपभर पाणी घेतलं होतं तर तेवढं पाणी मला अगदी पुरेसं झालेलं आहे, जास्त पाणीसुद्धा लागलेलं नाहीये. आता हे बघा पीठ हे चांगलं हातानेच मळून मळून घेणार आहे. थोडंसं हे पीठ आहे ना लवचिक करून घ्यायचंय, त्याच्यामुळे ना पीठ आपल्याला चेचावं लागत नाही. आता इथं मी एक वल्ला कपडा घेतलाय कॉटनचा आणि त्याच्यामध्ये पिठाचा गोळा ठेवून घेतलाय आणि यामध्ये ना ज्या बाउलमध्ये मी ठेवलाय त्यामध्येच पाणी घालून घेतले आणि हे ना किमान अर्धा तासासाठी एकाच साईडला ठेवून द्यायचे. त्याच्यामुळे ना पीठ छान लवचिक होतं आणि जी पुरणपोळी होती ना आपली ती अगदी तोंडामध्ये टाकताच विरघळणारी तयार होते. तर इथं बघा 2 शिट्टीमध्ये ना डाळ चांगली गाळ शिजलेली आहे आणि सणासुदीमध्ये ना जर डाळ शिजली नाही ना पटकन तर पूर्ण स्वयंपाक करण्याचा बघा मूडच निघून जातो. आता इथं बघा ही डाळ चांगली शिजली, यामध्ये जी सुपारीचं खांड घातलं होतं मी ते काढून घेतलं आणि डाळ गाळून घेते. आता हे जे गाळलेलं येळवणी आहे ना तर याची ना आमच्या सातारी पद्धतीची कटाची आमटी कशी बनवायची तो सुद्धा व्हिडिओ मी लवकरच पोस्ट करणार आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही जाऊन चेक करू शकता. आता जेवढं मी डाळ घेतली होती तेवढंच मी गूळ घेतलेला आहे आणि गूळ व्यवस्थित घालून हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता इथं बघा मी जो डाळ वाटीचा चमचा असतो ना त्यांनीच ही डाळ आहे ना शिजत असताना घोटून घेतलेली, जेणेकरून पुरण वाटण्याची जी प्रोसेस आहे ना ती थोडीशी कमी होते. आणि पुरण वाटायचं म्हटलं ना तर प्रत्येकाला कंटाळा येतो, म्हणून आहे ना तुम्ही अशी शिजत असताना डाळ थोडीशी घोटून घेतली ना तर डाळसुद्धा चांगली शिजली जाते आणि पुरण वाटण्याचा सुद्धा त्रास थोडा कमी होतो. आता इथं मी 1 चमचा वेलची पावडर आणि पाव चमचा जायफळ आणि सुंठ पूड घालून घेतलेली आहे, जी मी त्याचा व्हिडिओ ऑलरेडी बनवला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथे जाऊन तुम्ही चेक करा. आता जे पुरण आहे त्याला थोडंसं सुगंध येण्यासाठी आहे ना, सुवास येण्यासाठी, पोळीची चव वाढण्यासाठी इथं 1 चमचा मी तूप घातलेले. तुपामुळे ना पोळी इतकी सुंदर होते म्हणून सांगू ना, तर ही पद्धत आहे ना खरं तर माझ्या आईकडून ही पद्धत शिकलेली आहे मी. आणि खरं तर आहे ना पुरण बनवत असताना थोडंसं तूप घातलं ना तर त्याची टेस्टसुद्धा खूप छान अशी वाढली जाते. आता इथं पुरण आपलं तयार होत आलेलं आहे आणि पुरण बघू शकताय मस्त असं घट्टसर झालेलं आहे. असं पुरण जर झालं ना तर पोळीसुद्धा आहे ना खूप मस्त गुबगुबीत होती. आता इथं बघा पुरण व्यवस्थित झालंय की नाही हे कसं ओळखायचं, तर यामध्ये एक मी चमचा घालून घेतला आणि त्याच्यामुळे ना पुरण आपल्याला कळलं जातं की पुरण व्यवस्थित शिजलंय की नाही, तयार झालंय की नाही. तर चमचा अगदी उभा राहिला ना, चमचा कुठेही कलंडला नाही, पडला नाही, तसाच उभा राहिला आणि पुरण आपलं तयार झालेलं आहे. पुरण एका डिशमध्ये काढून थंड करून घेते. आता जो गोळा पाण्यामध्ये ठेवला होता तर बरोबर अर्धा तास झालेला आहे, 1 तास सुद्धा ठेवू शकता, काहीही होत नाही. आणि पोळी आहे ना इतकी मऊसूद मुलायम होती याची पोळी. तुम्ही पहिल्यांदा जरी करणारे असाल ना तरी सुद्धा तुमची पोळी अजिबात बिघडणार नाही, इतकी सुंदर पोळी तयार होती. आता इथं मी गोळा बाउलमध्ये काढून घेतला आणि सुरुवातीला तरी याला तेल लावलेलं नाहीये, तर जे पिठामध्ये पाणी होतं त्याच पाण्यामध्ये ना चांगलं मळून मळून घेतलेले आणि पीठ बघू शकताय अगदी लवचिक झालेले, खूप मस्त याला चिकट पण आलेला आहे या पिठाला. आता थोडंसं तेल लावून मी चांगलं मळून घेतलं आणि एका साईडला बघा पुरणसुद्धा थंड झालेले. आता इथं पिठाच्या डबल आपल्याला पुरण घ्यायचंय आणि पिठाचा गोळा आहे ना मी अगदी लिंबाच्या एवढा घेतलेला आहे आणि लिंबाच्या डबल मी पुरण घेतलेले. तर हाताला आहे ना थोडंसं मी तेल लावून घेतलं जेणेकरून हा जो गोळा आहे ना तो व्यवस्थित असा पसरता येईल. आणि बघा मी हातावरच असा पसरून दाखवते तुम्हाला. आणि प्रत्येकाला भीती असती की आहे ना आपल्याला अगदी खानदेशासारखी पुरणपोळी जमेल का, तर हा व्हिडिओ तुम्ही जर बघितला ना तर तुमची भीती खरंच निघून जाईल. इतकी गुबगुबीत आणि तोंडात टाकणार विरघळणारी पोळी तयार होते. तर मी आहे ना ही पुरणपोळी या अगोदर सुद्धा ट्राय केली होती, खूप छान झाली, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि खरं तर ही पुरणपोळी ना मी माझ्या आजीकडून शिकली होती आणि ती जशी करायची ना त्याच पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवली आहे बघा. आता त्यावेळेला काय बटर पेपर नव्हता, तर तिच्याकडं जे कापड असायचं त्या कापडावरती करायचे. तर माझ्याकडं काय ते कापड नाही आहे म्हणून मी इथं बटर पेपर घेतला आणि गोळा व्यवस्थित असा दाबून भरून हाताने तेल थोडंसं लावून लावून थापून घेतला. आता बघू शकताय इथं ना मी तुम्हाला दोन पद्धतीने ही पुरणपोळी बनवण्याची पद्धत दाखवली आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. तर इथं मी हाताने ही पोळी अशी चांगली थापून घेते आणि थापत असताना ना आपल्याला बरोबर कळतं की कुठली साईड जाड आहे, कुठली साईड कमी आहे आणि जास्त जोर लावावा सुद्धा लागत नाही, अगदी अलगद हाताने ही पोळी थापली जाते. तर ही पोळी आहे ना छान अशी थापून घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ माझा तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर इथं पोळी माझी थापून झालेली आहे आणि एका साईडला तवासुद्धा गरम करायला ठेवला आहे बघा मी. आता तव्याला आहे ना पोळी लगेच चिटकू नये ना म्हणून थोडंसं तेल घालून घेतले आणि जो बटर पेपर होता ना तो तव्यावर थापून घ्यायचा आहे, म्हणजे घालून घ्यायचा आहे. आणि एका हाताने आहे ना बटर पेपर उचलून दुसऱ्या हाताने आहे ना पोळी सोडत सोडत हा बटर पेपर काढून घ्यायचा आहे. तर बघू शकताय बटर पेपर कुठंही पिठाला चिकटलेला नाहीये आणि पोळीसुद्धा आहे ना मस्त अशी भाजून तयार होते. जसं बाहेर मिळते ना पुरणपोळी सेम तशीच करून होते. आणि ही पुरणपोळी आहे ना तुम्ही अगदी दाबून दाबून सुद्धा भाजावी लागत नाही, आपोआप ही पुरणपोळी मस्त भाजली जाते. आणि पुरणपोळी भाजत असताना आहे ना अगदी हाय फ्लेमवर पुरणपोळी कधी भाजायची नाही, नाहीतर काय होतं पुरणपोळीला जास्त डाग पडतात. आणि खरं सांगायचं जर झालं ना तर ही पुरणपोळी आहे ना माझ्या घरामध्ये मुलांना खूप आवडते. आपण पुरणपोळी लाटूनसुद्धा पिठावर सुद्धा बनवतो, पण लाटलेल्या पुरणपोळीपेक्षा आहे ना थापलेल्या पुरणपोळीला आहे ना टेस्ट खूप छान लागते. ज्यावेळेस माझी आई आजी ही पुरणपोळी बनवायची ना तर अक्षरशः पूर्ण घरभर वास पसरायचा. आणि आत्ता खरं कसं झालंय ना, जास्त पुरणपोळी खाणारी मुलंसुद्धा नाही आहेत आणि माणसंसुद्धा नाही आहेत. पहिल्याच्या काळी जी माणसं 3-3 4-4 पुरणपोळ्या खायच्या ना एका टायमिंगला, तर आत्ता आहे ना एक पुरणपोळी जरी खाल्ली ना तरी बास होती. जास्त पुरणपोळी खावीशी वाटत नाही. पण तुम्ही या पद्धतीने जर पुरणपोळी बनवली ना तर ही पुरणपोळी मागून मागून खातील इतकी टेस्टी होती. आता मी इथं सुंठ आणि जायफळाची आणि वेलची पूड घातलेली आहे. तर तुम्ही ना यामध्ये थोडीशी ना बडीशेपची पूड घातली ना तरीसुद्धा ही पुरणपोळी अफलातून लागती. आता इथं बघा, मी पहिली पुरणपोळी घालून दाखवली आणि दुसरी पुरणपोळी ना तुम्हाला लाटून सुद्धा दाखवणार आहे. तर इथं मी जो पोळपाट आहे ना आपला तो फिरवत फिरवतच आपल्याला ही पुरणपोळी अगदी अलगद हाताने लाटून घ्यायची. आणि गोळा भरण्याची जी ट्रिक आहे ना, एकदा ती ट्रिक जर तुम्हाला कळली ना तर ही पुरणपोळी बनवायला ना काही अवघड नाही आहे. आणि खरं तर आहे ना बाहेर मैद्याची बनवतात, पण मी घरामध्ये गव्हाच्या पिठाची बनवली, कारण मुलं खाणार आहेत म्हणून गव्हाच्या पिठाची बनवली. तर तुम्ही थोडंसं मैदा आणि थोडंसं गव्हाचं पीठ असं सुद्धा घालून बनवू शकता, तरीसुद्धा खूप छान होती. पण मला असं वाटत होतं की गव्हाच्या नुसत्या पिठाची पुरणपोळी व्यवस्थित जमेल का, पण पहिल्याच माझ्या प्रयत्नामध्ये ना ही पुरणपोळी अगदी व्यवस्थित जमली, कुठंही फाटली नाही किंवा यातनं पुरण बाहेर पडलं नाही. मस्त टमटमीत अशी ही पुरणपोळी करून तयार झाली. आणि खरंच तुम्ही सुद्धा आहे ना तेलपोळी करायला जर घाबरत असाल ना तर या पद्धतीने जर केली ना तुम्ही पुरणपोळी तर तुमची खरंच भीती निघून जाईल. आता इथं बघा सगळ्या पुरणपोळ्या आहेत ना मी करून घेणार आहे. आणि इथं मी तुम्हाला दाखवण्यासाठी आहे ना इथं 3 पुरणपोळ्या मी करून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला खरं सांगायचं जर झालं ना, ही पुरणपोळी ना तव्यातून ताटामध्ये आली ना ती खायला मजा खूप वेगळी, ती खाण्याची ना मजाच काय वेगळी आहे बघा. आता इथं मी दाखवण्यासाठी मी 3च काढून घेतलेले आहेत आणि वरतून आहे ना थोडीशी तुपाची धार घालून घेतले. आणि या अगोदर जर तुम्ही ना केली नसेल ना ट्राय तर खरंच करा. आणि मी सुद्धा आहे ना ही पुरणपोळी ट्राय करून बघते, अगदी लुसलुशीत झालेली आणि पदरसुद्धा खूप छान सुटलेले. नक्की ट्राय करा.